टोकावडे वनखात्याच्या अखत्यारीतील वैशाखरे गावाजवळ वनवा लागल्याने जंगल भस्मसात. टोकावडे वनखात्याच्या परिक्षेत्रापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या वैशाखरे गावाजवळील जंगलात भरदुपारी वनवा लागल्याने घनदाट जंगल भस्मसात झाले. वैशिष्ट्य म्हणजे वनवा विझवण्यासाठी वनखात्याकडे यंत्रणा असून सुद्धा वनखात्याने वनव्याकडे दुर्लक्ष केले तर भविष्यात टोकावडे वैशाखरे परिसरातील घनदाट जंगले नष्ट होण्यास फारसा वेळ लागणार नाही. खेदजनक बाब म्हणजे टोकावडे वनखात्याच्या परिक्षेत्रातील एकलहरे भागात मुंबईतील धनदांडग्यांनी जमिनी खरेदी करून त्या जमिनीवर असलेल्या मोठमोठी झाडे वनखात्याच्या रीतसर परवानगी न घेता मुळासकट झाडे उकरून टाकली असल्याने संपूर्ण परिसर रखरखीत वाळवंट झाले असल्याचे दिसून येत आहे. त्याचाच परिणाम म्हणून वन्यजीव मानवी वस्तीकडे धाव घेताना निदर्शनात येत असून वनखात्याच्या बेफिकीर वृत्तीमुळे पर्यावरणाचा समतोल राखला जात नसल्याची खंत पर्यावरणप्रेमी व्यक्त करत आहेत. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.